S G T V network मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र वीर येथे आहोत आणि वीरमध्ये श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांची यात्रा उत्साहात पार पडत आहे. यात्रेनिमित्त दशम हिंद केसरी बकासुर वीर येथे दाखल झालेला आहे. तरी आपण पाहणार आहोत बकासुर कुठे आहे आणि अं, बकासूरची व्यवस्था कशा प्रकारे या ठिकाणी केलेली आहे. वीर गावामध्ये बकासूरने आता अं, देवाच्या अं, फेरा घेऊन अं, बकासूर आता अं, त्याच्या अं, जागेवरती दाखल झालेला आहे. पाहू शकता आपण बकासूर अं, कशा पद्धतीने बकासूरचं नियोजन आहे पाहू शकता आपण. चला आपण बकासूरचे हे रुस्तम हिंद केसरी हिंद केसरी बकासूर फॅन्सी क्लब महाराष्ट्र राज्य महाराष्ट्रातील सर्वात नामांकित दसम दशम हिंद केसरी बकासूर हा बैल आहे आणि त्यांनी त्याच्या स्वतःच्या जीवावरती कमवलेली ही बक्षीस मिळ बक्षिसामधून मिळालेली गाडी आहे.
पाहू शकता.
आपण पाहू शकता हे अं, त्याच्यावरती बॅनर लागलेला आहे रुस्तम दस दसम हिंद केसरी बकासूर. पाहू. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, सध्या पुरंदर तालुक्यातील वीर येथे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे देवस्थान वीर क्षेत्र आहे आणि त्या वीर यात्रेच्या वीरमध्ये तुम्ही बकासूर दसम हिंद केसरी बकासूर घेऊन आला, त्याबद्दल काय वाटतंय?
हो. काय नाही, बैल आपला दरवर्षी येतो इथं, त्यामुळे या वर्षी पण नियोजन झालं ना. आपण अं, घरचे पण गाडी घेऊन आलो होतो, साम्राज्य आणि राजा. आणि मग अं, बैलाचं पण नियोजन दरवर्षी म्हणजे बैल येतोच वीरयात्रेसाठी, त्यामुळे आज पण नियोजन केलं आणि बैल दोन दिवस इथं आलाय.
अ, काय असणार आहे बकासूरचं आगामी नियोजन?
आगामी नियोजन अं, लवकरच आहे, बहुतेक परवा नाही तर काय या दोन दिवसामध्ये बैल अं, पळणार आहे मैदानामध्ये.
अ, बकासूर सध्या महाराष्ट्रातील अ, तरुणांच्या मनामनामध्ये घराघरामध्ये धुमाकूळ घाल- घालतोय, त्याबद्दल काय वाटतंय?
काय नाही, चांगलं वाटतं की लोकांनी पण एवढं प्रेम दाखवलं त्याच्याबद्दल, आणि तो त्या लोकांच्या प्रेमाखातीरच पळतो, त्याचाच अभिमान आहे. बाकी
अ, बकासूर सध्या महाराष्ट्रामध्ये असा कुठलंही मैदान नसेल तिथं बकासूर नसेल असं अ, धुमाकूळ घालत नसेल किंवा गुलाल नसेल, असे कुठलंही मैदान नसेल, त्याबद्दल काय वाटतंय?
हो. काय नाही, अभिमान वाटतो की बैल आपला पळतो आणि प्रत्येक जागी बैल आपल्याला गुलालामध्ये ठेवतो, त्याच गोष्टीचा अभिमान आहे.
अ, काय सांगाल व, मुळशी हा तालुका डोंगरी भाग मोडला जातो. डोंगरी भागामध्ये बकासूर हा डोंगरातील दऱ्याखोऱ्यामध्ये रानावनात चरून अ, येतो आणि एवढा महाराष्ट्रामध्ये अ, तरुणांच्या मनामध्ये आ- अभिराज्य गाजवतो, त्याबद्दल काय वाटतंय?
हो. काय नाही, आता चांगलं आहे, आपण त्याला ट्रेनिंग दिली, त्यांनी पण आपल्याला भरपूर साथ दिली, फॅन लोकांची पण चांगली साथ भेटली. आपल्या नशिबाने तो आपल्या दावणीला आला आणि त्यांनी त्याचं नाव केलं, आमचंही नाव केलं. तर जवळजवळ पूर्ण चौदा देशामध्ये नाव त्याचं झालेलं आहे, त्यामुळं काय नाही. आणि एक नंबर करून आपण दशम हिंद केसरी झालेला आहे. हा सर्वात मोठा अं, त्यांनी हे केलेलं आहे.
अं, बकासुर दसम हिंद केसरी झाला, त्यामध्ये तुमचं दसम हिंद केसरी मधले सर्वात आवडतं मैदान कुठलं?
हो. सर्वात आवडतं मैदान पेडगाव.
पेडगावच का?
पेडगाव मध्ये सलग दोन दिवस पळून बैलाने हजार हजार गाड्यांमध्ये एक नंबर केलता, सलग दोन दिवस पळून.
आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये इतिहास केला असेल बकासूरने की असं कुठं मला तर आठवत नाही की बकासूर हा सलग दोन दिवस पळून एक नंबर मध्ये झाला.
हो.
त्याबद्दल कसं वाटतंय तुमच्या मनात?
चांगलं वाटतं आम्हाला, तर अपेक्षा पण नव्हती दुसऱ्या दिवशी, कारण का सगळेच बैल टॉपचे आहेत महाराष्ट्रामध्ये. आपण कुठल्या नंदीला नाव ठेवत नाही, पण सगळे टॉपचे नंदी आहेत. त्यामध्ये आपण पहिल्या दिवशी पळालो, तीन फेरं उजवीने पळालो, दुसऱ्या दिवशी तीन फेरं डावीने पळालो. त्यांनी पहिल्या दिवशी पण एक नंबर केला, दुसऱ्या दिवशी पण एक नंबर. हा सगळ्यात मोठा विक्रमी विक्रम त्यांनी तिथे केला.
बकासूर गुलालात असतो, पण एखाद्या मैदानात बकासूरला गुलाल नाही मिळाला तर तुमची भावना काय असते?
हो. काय नाही, आम्हाला त्यांनी भरपूर कमवून दिले, त्यामुळे आपण नाराज होत नाही. फॅन फॉलोईंग जरा नाराज होती, पण त्यांना पण माहिती आहे की हा एक मैदान मार खाल्ला तरी पुढच्या मैदानात कमबॅक करतो म्हणजे करतोच. त्यामुळं
अं, बकासूर जे महाराष्ट्रातील फॅन फॉलोअर असेल त्याला तुम्ही त्यांना तुम्ही काय सांगाल की बकासूर अं, एखाद्या महिना एखाद्या मैदानात जर अं, गुलालात नाही राहिला तर तुम्ही वाईट कमेंट करू नका, त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो, त्यांना एकच सांगतो की तुम्ही बकासूरला वाईट कमेंट करू नका, कारण का प्रत्येक मैदानात प्रत्येक गाडा मालकांची इच्छा आहे की बकासूरच्या गळ्यामध्ये पळायचं. सगळ्यांना चान्स देतोय आपण, बाकी काय नाही. बाकी असले वाईट कमेंट काही करू नका. आणि तुम्ही फोटो बिटो काढण्यासाठी जे त्रास देता त्याला एक सवय म्हणजे असे नाही का, त्याला जर का लई त्रास दिला तर तो मारतो. आपण त्याला सुट्टीला खाली घेऊन गेलो तर काही जण म्हणतात फोटो द्या आम्हाला, नाही का फोटो काढायचा हे करायचं, असल्या गोष्टी करू नका. त्याला जेवढा आराम भेटेल तेवढ्या गोष्टीमध्ये तो फ्रेश होतो. फ्रेश झाला की मग तो अजून गती लावून पळतो.
मगाशी तुम्ही अं, बकासूर मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी घेऊन गेला होता.
हो.
बकासूरच्या पाठीमाग आणि पुढेही लाखो चाहते त्याचे अं, अं, चालत चालले होते किंवा अं, ढोलकीच्या तालावरती हलगीच्या तालावरती नाच नाचत वाजत गाजत चालला होता. तर कसं वाटलं तुम्हाला एक प्रेम पाहून लोकांचं?
चांगलं वाटतं, कारण का बैलावर खूप लोकांचं प्रेम आहे आणि लोक पण चांगला सपोर्ट करतात आपल्याला, त्याबद्दल काय नाही. फक्त त्यांनी असंच प्रेम कायमसाठी टिकून ठेवावं, बाकी काय एवढीच इच्छा आहे.
अं, धन्यवाद, तुम्ही छान प्रकारे माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आपल्या बोला येतो. ए बट्टे. ए बोला
ठेव.
एकटे कुठली गाडी आपली? माईक कुठे?
हे बघ की माई.
अबे, नीट बोलायचं.
ए बसला.
हेल्मेट नाही.
काय इकडे.
दोनच मिनिटं.
नाही.